मुंबईला तर बिनजोडचे मैदान होतच असतात, पण घाटावरील पहिलंच बिनजोडचं मैदान आज पार पडतंय. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये त्र्याहत्तर नंबरची काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली, शर्यत नंबर त्र्याहत्तर. यामध्ये मित्रांनो कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्या त्याच्यासोबत होता मेहरबान, विरुद्ध गाडी होती गोविंदा आणि लाडू. मित्रांनो, मेहरबान आणि लाडू काळ एकत्र एक एका पायऱ्यासुद्धा पाहायला आहेत आणि आज विरोधात पाहिली. लाडूने साथ दिली गोविंदानंतर मेहरबानला साथ दिली कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली, पण शेवटच्या क्षणाला सुट्टा निकाल घेतला तो म्हणजे जो तीन फेऱ्याचा बादशाह आहे, तीन फेऱ्यातील सतत गुलालात असतो असा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मेहरबाननी. मित्रांनो, त्यांना गोविंद आणि लाडूने सुद्धा काटाकीर अशी लढत दिली, पण शेवटी निकाल घेतला आहे आपल्या चिक्याने. तर चिक्या आणि मेहरबानचं मनापासून खूप खूप अभिनंदन. त्याचबरोबर गोविंदा आणि लाडू देखील चांगले पाहिले, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, ही अशी मैत्रीपूर्ण लढत झाली. तर शर्यत नंबर त्र्याहत्तर तुम्ही एस टेस लावायला पाहू शकता. सात भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.